खूप साऱ्या छटा आणि खूप सारे इमोशन्स या चित्रपटात बघायला मिळणार आहे. एक अशी मुलगी जी बाबांच्या प्रेमासाठी व्याकुळ आहे, आसुसलेली आहे, जिला कधीच तिच्या बाबांचं प्रेम मिळालेलं नाहीये. मी ते चॅलेंज एक्सेप्ट केलं कारण याच्यातून माझीच ग्रोथ आहे. मलाच नव्याने खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या.
हो.
या सगळ्या क्वालिटीजमुळे ती त्याच्याकडे आधी अट्रॅक्ट होते.
बरोबर.
ती त्याच्या कलेच्या प्रेमात असते. तुम्ही जे काही केलेलं आहे ती भूमिका थोडीशी पुसण्यासाठी एक तो थोडासा वेळ देणं गरजेचंच असतं आणि तो वेळ तुमच्या स्वतःसाठी सुद्धा गरजेचा असतो. एक प्रेमाची वेगळीच आणि वेगळी आणि एक वेगळ्या थाटणीची भाषा आपल्याला दिसणार आहे.
सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. मी सागर मालाडकर आपलं अगदी सहर्ष स्वागत करतो या खास गप्पांमध्ये. आज आपल्या सोबत अर्थातच चतुरस्त्र अभिनेत्री मयुरी कापडणे आहे. तिचा Ashtapadi हा चित्रपट प्रदर्शित होतोय येत्या 30 मे पासून. अर्थातच मयुरी, तुझं अगदी मनापासून स्वागत आहे. ट्रेलर रिलीज झालेला आहे. प्रेमाचे वेगवेगळे शेड्स आम्हाला यामध्ये खरं तर पाहायला मिळतेय. काय सांगशील सर्वप्रथम तर परत एकदा एक प्रेमपट आपण ज्याला म्हणू शकतो, पण जरा सस्पेन्सफुल शेड असलेला.
सगळ्यात आधी thank you so much मला आज इथे बोलवलं आणि खूप छान वाटतंय. जसं तू आत्ता म्हणालास की काय वाटतंय, आपण जेव्हा एखादं काम करतो आणि ते काम प्रेक्षकांसमोर येणार असतं, हीच फिलिंग्स सध्या तरी खूप महत्त्वाची असते. कारण बरेचसे प्रोजेक्ट असे असतात जे येतात पण काही ना काही कारणांमुळे ते अडकलेले राहतात, रिलीजच होत नाही. मी खूप ग्रेटफुल फील करतेय कारण माझा चित्रपट नवा कोरा Ashtapadi लवकरच प्रेक्षकांसमोर येतोय. खूप साऱ्या छटा आणि खूप सारे इमोशन्स या चित्रपटात बघायला मिळणार आहे. एक प्रेमाची वेगळीच आणि वेगळी आणि एक वेगळ्या थाटणीची भाषा आपल्याला दिसणार आहे.
नक्कीच. बट इतके सगळे प्रोजेक्ट सुरू आहेत ॲट अ टाईम, म्हणजे हा चित्रपट कधी तू केलास, म्हणजे हा मोठा एक प्रश्न आहे. कारण का त्याच्याच दरम्यान एकतर मालिका आधी तुझी नुकतीच संपलेली होती, त्याच्यानंतर लागोलाग परत एक मालिका तुझी सुरू होणार होती आणि त्यात एक म्हणजे प्रेमपट आणि त्यात एक प्रेमपट स्वीकारणं हे परत एक वेगळं आवाहन होतं. कारण का भूमिकांमधून स्विच ऑन स्विच ऑफ लगेच होता येत नाही ना, थोडंसं त्याच्यामध्ये प्रोसेस असते थोडी, यातून बाहेर पडायचं आणि मग ती भूमिका पुढची समजून घ्यायची, मग ती साकारायची.
येस.
या सगळ्याबद्दल तू काय सांगशील?
माझी एक मालिका नुकतीच संपली होती, जाऊ नको दूर बाबा. मी 2.75 ते 3 वर्ष करत होते आणि तो जो काही सब्जेक्ट होता तो खूप इमोशनल होता. एक अशी मुलगी जी बाबांच्या प्रेमासाठी व्याकुळ आहे, आसुसलेली आहे, जिला कधीच तिच्या बाबांचं प्रेम मिळालेलं नाहीये.
तर ती जी गोष्ट होती ती तशा मुलीची होती. त्याच्यामुळे ती खूप इमोशनल अशी गोष्ट होती. आणि ती मालिका संपल्यानंतरच काही महिन्यांनंतर महेंद्र सरांकडून मला कॉल आला होता. महेंद्र सरांचं मी ह्याआधी काम बघितलेलं होतं, की ते उत्तम लेखक आहेत आणि ते खूप सुंदर लिहितात. त्याच्यामुळे ऑफकोर्स त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा होतीच आणि ती संधी चालून आली माझ्याकडे आपसुकच. आमची मीटिंग झाली. ती स्टोरी जेव्हा मी ऐकली अष्टपदीची, तेव्हा जाणवलं की गेले 3 वर्ष मी जी भूमिका करतीये, ती खूप एक इमोशनल अशी आहे. तर हे काहीतरी वेगळं आहे, चॅलेंजिंग आहे, तर why not?
Yes.
करायला हवं.
येस.
कारण बॅकग्राऊंडच म्युझिकल असल्यामुळे आणि माझा आणि म्युझिकचा काहीही एक संबंध नसल्यामुळे खूपच चॅलेंजिंग होतं आणि ऑफकोर्स मला चॅलेंजेस घ्यायला आवडतात.
हो. हो.
त्याच्यामुळे सगळ्यात मेन टास्क तोच होता. मी ते चॅलेंज एक्सेप्ट केलं कारण याच्यातून माझीच ग्रोथ आहे. मलाच नव्याने खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या.
हो.
त्याच्यामुळे ती जी जर्नी होती ती खूप छान होती आणि मजा आली मला या टीमसोबत काम करून.
नक्कीच. बरं एक आपण ज्याला म्युझिकल लव्ह स्टोरी आपण त्याला म्हणू शकतो. तू एका म्हणजे जो मूळ गायक आहे, सिंगर आहे, त्याच्या प्रेमात तू पडतेस ऑन स्क्रीन. या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. सो काय सांगशील म्हणजे ही नेमकी काय गंमत होती? आणि त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, की त्यांना त्यांच्याच गुरुमाई सांगतात, की कोणीही या क्लासमध्ये एकमेकांच्या प्रेमात नाही पडायचं.
हं.
तर हे इथून सगळी खरं तर म्हणजे गोष्ट सुरू होतीये आणि त्या सगळ्याचं तुझं सगळं कनेक्शन काय सांगशील?
हं. हं. नॉर्मली आपण म्हणतो ना, की बघताच क्षणी प्रेम होतं, मग ते दिसण्यावरच व्हायला हवं असं नाहीये. सावनी जी नायिका आहे, ती अनिकेतच्या प्रेमात पडते कारण त्याचं टॅलेंट.
बरोबर.
त्याची कामाप्रती असलेली मेहनत, जिद्द, प्रेम, चिकाटी ह्या सगळ्या ज्या क्वालिटीज आहेत त्याच्या, ह्या सगळ्या क्वालिटीजमुळे ती त्याच्याकडे आधी अट्रॅक्ट होते.
बरोबर.
ती त्याच्या कलेच्या प्रेमात असते. मग सहवासाने ती अनिकेतच्या प्रेमात पडते. त्याच्यामुळे एक वेगळीच ती त्यांची जर्नी आहे प्रेमाची. अनिकेतला बघितलंय, त्याच्या प्रेमात पडलीये असं कुठेच नाहीये. आधी ती त्याच्या कलेच्या प्रेमात आहे आणि मग त्या सहवासातून ती ज्या पद्धतीने त्याच्या प्रेमात पडते, ती जी जर्नी आहे ती खूप ब्युटिफुल आहे. आणि ज्या भैरवी मॅम आहेत आमच्या टीचर, तर क्लासचा एक रूल असतो because of त्यांच्या काही पास्टमधल्या गोष्टींमुळे की क्लासमध्ये प्रेम ह्या कुठल्याच गोष्टींना मान्यता नाहीये.
हो. मोना. हं.
तर बरेच अडथळे येतात, बरेच ट्विस्ट आहे आणि मी सगळं काही आत्ता इथे सांगणार नाहीये.
नाही खरंच आणि हो.
याच्यासाठी तुम्हाला चित्रपट बघावा लागेल.
बट आम्ही असे एक्स्पेक्ट करतोय की खूप त्याच्यामध्ये म्युझिकल शेड्स असतील.
येस.
आणि ज्या पद्धतीने गाणी सुद्धा झाली आहेत ना, ती सुद्धा एक तर कमाल झालेली आहेत. त्यातले अनेक राग आपल्याला खिळवून ठेवतात. सेटवरती असं कधी वातावरण असायचं का? कारण का आता चित्रपट पूर्ण गाण्यावरती आधारित आहे.
येस.
तर एकमेकांकडे फर्माईश असणं गाण्याची. तू स्वतः किती गाणं गातेस? तानसेन तर तू आहेस पण <chuckles>
<chuckles> मी जसं म्हणाले, basically I am a dancer. Me professionally Bharatanatyam dancer आहे.
हं.
क्लासिकल असल्यामुळे थोडा तो एक टच आहे. म्युझिकचा तो एक सेन्स म्हणतो तो बऱ्यापैकी एक थोडीफार अशी माहिती आहे मला. पण सेटवरचं वातावरण असं होतं आणि मी ज्या काही जॉनरची गाणी आपण म्हणू शकतो, कोणाचा चॉईस असतो, तशी मी अरिजित सिंग वगैरे त्या जॉनरची आहे. मला तशी गाणी ऐकायला आवडतात. त्याच्यामुळे सेटवर एक मी म्हणाले तसं मगाशी, की एक टास्क होता, बरंच काही शिकायला मिळणार होतं. त्याच्यामुळे ते चॅलेंज मी एक्सेप्ट केलेलं होतं. सेटवर मग ह्या सगळ्याच गोष्टी माझ्यासाठी नवीन होत्या. त्याच्यामुळे ही जेव्हा गाणीसुद्धा सेटवर आम्ही म्युझिकवर स्पीकरवर प्ले करायचो, तेव्हा बरंच काही मी नव्याने ऐकत होते आणि ते एन्जॉय करत होते. आणि बाकीच्यांना ऑफकोर्स जी टीचर भैरवी मॅम आहेत, जी प्ले करते ती आर्टिस्ट, ती मुळातच गायक आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्याकडून मला बरेच ताल, सूर, राग यांची नव्याने माहिती झाली. बरंच काही शिकायला मिळालं. आणि आपण म्हणतो ना, एक आनंदमय वातावरण असतं, तसं म्युझिक एक म्हणतो ना आपण, एक गायकीचं वातावरण सेटवर होतं आणि जे मी खूप एन्जॉय केलंय.
नक्कीच. बरोबर. बरं, अनेक मालिका तू आत्ता केलेल्या होत्यास आणि म्हणजे तसं पाहायला गेलं तर चित्रपटामध्ये आजपर्यंत जी कुठली भूमिका तू साकारलेली आहेस ती प्रेयसीचीच किंवा पत्नीची या पद्धतीने तुला भूमिका येत गेल्या.
हं.
पण अगदीच काही वेगळ्याही धाटणीच्या भूमिका तू सध्या साकारतेस. आध्यात्मिक म्हण किंवा कारण का थोडेसे सीरियलमध्ये एक एक्सपेरिमेंट्स करायला थोडे चॉईसेस असतात.
हं, हं.
काय सांगशील याबद्दल सुद्धा?
नुकतीच माझी जी मालिका मी केली, उदे गं अंबे, खूप मोठं चॅलेंज होतं माझ्याकडे. कारण माझ्या मराठी मालिका असू देत, नाहीतर ह्याआधी मी ज्या हिंदी मालिका करत होते. एक म्हणतो ना आपण, की घरातली मुलगी जी सोशिक आहे, इमोशनल बॅकग्राऊंड असलेल्याच मोस्टली मी स्टोरीज घेतलेल्या होत्या. तसंच कॅरेक्टर प्ले केलेलं होतं. त्याच्यामुळे चॅलेंज असं होतं, की मी मायथो कधीच केलेलं नव्हतं. त्याच्यामुळे ते बॉडी लँग्वेज आणि तो गेटअप सगळ्याच गोष्टी होत्या. लूक टेस्टमध्येच मी सगळं काही बघितलं होतं, तेव्हा सगळ्यात आधी प्रश्न हाच पडला होता, की हे सगळं मी कॅरी करू शकणार आहे का?
बरं.
आणि चॅलेंज हेच होतं, की मालिका अशी होती, की सगळ्याच भूमिका मला करायच्या होत्या. म्हणजे सुरुवातीच्याच दिवसांमध्ये आदिशक्ती असेल, आदिशक्ती, सतीमाई, सतीदेवी, पार्वती, तुळजाभवानी, अंबाबाई, सप्तशृंगी, रेणुका माता, इनफॅक्ट सीरियलमध्ये कालिका माता, अशा बऱ्याच देवींची रूपंही मीच साकारली.
हं.
त्याच्यामुळे ते सगळ्यात मोठं चॅलेंज होतं, की प्रत्येक रूपामध्ये मी लोकांपर्यंत त्यांना जशी हवी आहे तशी पोहोचतीये का?
बरोबर.
मला लोकं एक्सेप्ट करतायत का? आणि कुठेतरी चांगलं वाटतंय, की देवाचाच आशीर्वाद, <chuckles> देवी आईचा आशीर्वाद, लोकांचं खूप भरभरून प्रेम मिळालं आणि प्रत्येक रूपात त्यांनी तेवढ्याच प्रेमाने एक्सेप्ट केलं आणि कामही लोकांना खूप आवडलं.
नक्कीच.
त्याच्यामुळे आपसुकच डोळ्यात पाणी येतं, कारण खूप प्रेम मिळालं.
नक्कीच. बरं चित्रपट किंवा मालिकांमध्ये जे काही म्हणजे मधला जो म्हणजे पॅच असतो एका ॲक्टरसाठी, जेव्हा कोणते प्रोजेक्ट हातात नसतात, असे बऱ्याचदा फेजेस येतात. तर आता रिसेंटली तू बरेच वर्ष तू बिझीच आहेस. आम्ही तुला म्हणजे स्क्रीनवरती बघतोच आहोत. पण तरी पण मध्ये काही ब्रेकचे जर काही पिरियड असेल, मग तू त्यावेळेला तू नक्की तू काय असते तुझं दिनचर्या काय असते? तू कशाप्रकारे पुढच्या रोलसाठी प्रिपेअर करतेस? आणि म्हणजे हे नक्की प्रिपरेशन काय असतं? कोण करवून घेतं का? की तुला म्हणजे यातून काही वाचनातून काही गोष्टी उमगत जातात?
प्रत्येकाच्याच आयुष्यात तो एक पिरियड येतो, कारण एखादं तुमचं काम संपल्यानंतर लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी दुसरं काम नाहीच मिळत. तुम्ही जे काही केलेलं आहे ती भूमिका थोडीशी पुसण्यासाठी एक तो थोडासा वेळ देणं गरजेचंच असतं आणि तो वेळ तुमच्या स्वतःसाठी सुद्धा गरजेचा असतो. कारण 1-1, 1.5-1.5, 2-2, 3-3 वर्ष तुम्ही कंटिन्युअस दिवसाचे 12-12, 13-13 तास काम करत असतात. त्याच्यामुळे कुठेतरी मेंटली, फिजिकली तो ब्रेक गरजेचाच असतो. आणि जेव्हा मला हा असा ब्रेक मिळतो, तेव्हा मी सगळ्यात आधी स्वतःवर मेहनत घेते. मी स्वतःचं अगेन शूटिंगमध्ये नाही म्हटलं तरी बरंचसं रुटीन चेंज होतं. कारण कधी-कधी डे नाईट करावं लागतं.
हो. <clears throat>
कधी-कधी 12-12, 13-13 तास. शूटिंग लोकेशन खूप लांब असतील आणि मी पुण्याची आहे, त्याच्यामुळे मी मुंबईत एकटी राहते. त्याच्यामुळे सगळंच मला बघावं लागतं, की घरून टिफिन घेऊन या आणि मग लोकेशन्स असे काही असतील, तर मग ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष हवं तेवढं देता येत नाही.
खरंय.
त्याच्यामुळे ह्याही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात.
खरंय.
त्याच्यामुळे हेल्थ इश्यूसुद्धा होतात बऱ्याचदा, नाही म्हटलं तरी. तर फ्री टाईम जेव्हा मला मिळतो, तेव्हा मी ती सगळी मेहनत माझ्यावर घेते. मी पुन्हा माझं सगळं रुटीन होतं तसं सेट करते. मी खाण्यावर लक्ष देते. जिम, व्यायाम, वॉकला जाणं, चांगल्या फिल्म्स बघणं, घरी असते तेव्हा वाचन करणं भरपूर, भरपूर पाणी पिणं.
<chuckles>
नवीन-नवीन फिल्म्स येतात तेव्हा कंपल्सरी थिएटरला जाऊन बघणं आणि घरी असते तेव्हा Netflix, Amazon किंवा बाकीचेही जे OTT platform आहेत त्याच्यावर बरेच आता OTTवर इतके सुंदर, सुंदर कॉन्सेप्ट येतायत. त्याच्यामुळे जे काय दिसेल मग मी ते लगेच बघून काढते.
वाह! नक्कीच. आणि खरं तर ॲक्टरला एका ग्रूमिंगसाठी बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तू करतेस आणि ते तू आत्ताच सांगितल्या. बरं, चित्रपटाचं नाव आता Ashtapadi आहे. लग्नात सप्तपदी आपण घेतो. तर ती सगळी अर्थातच वचनं असतात सुखी संसारासाठी. आता आता तुझा अर्थातच तू सिंगल आहेस, पण तुझा भविष्यामध्ये जो कोण पार्टनर असेल होणारा, तर त्याला तुला असं एखादं वचन जे तुला द्यायला आवडेल किंवा नकळत दिलेलं वचन जे तुला पूर्ण त्याचं झालेलं आवडेल, कारण का काही स्वप्न असतात एकमेकांसाठी. कोणतं असेल?
मी खूप इमोशनल पर्सन आहे. मी प्रॅक्टिकल असले तरी खूप इमोशनल आहे. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा माझं लग्न होईल, तेव्हा मी माझ्या पार्टनरला एक वचन हे तर नक्कीच देईल, की एकमेकांचा हात धरून पुढे जाऊयात, आयुष्यात ग्रो करूयात, प्रत्येक सिच्युएशनमध्ये एकमेकांना सांभाळून घेऊयात आणि जे काही करायचं आहे आयुष्यात ते दोघे मिळून करूयात. कारण एकावर काही होत नाही. हल्ली जे चालू आहे जगामध्ये, महागाई वाढली आहे किंवा ज्या पद्धतीने जग पुढे चाललंय त्याच्यामुळे सोबत असेल तर तुम्ही जगात कुठलीही गोष्ट करू शकता.
खरंय.
तर डेफिनेटली माझ्या पार्टनरसाठी मी हेच सांगेन, की आपण दोघेही मिळून सगळं करूयात, सगळं जग जगूयात. तो हात सोडायचा नाही बास. <chuckles>
नक्कीच. And yes, coming back to the film, अर्थातच थीम. आपण लव्ह स्टोरीज आपण खूप बघतो खरं तर.
हं.
अनेक लव्ह स्टोरीजना वेगवेगळ्या छटा असतात. या लव्ह स्टोरीमधला एक असा USP जो तुला मनापासून भावलेला होता, तो कोणता?
बेसिकली अख्खी स्टोरीच भावली होती कारण खूप वेगळी गोष्ट आहे आणि पारिवारिक फिल्म आहे.
खरंय.
आणि बऱ्याच छटा आहेत. लव्ह स्टोरी पण आहे, प्लस एक म्युझिकल बॅकग्राऊंड पण आहे. प्लस एक अँटी हीरो असं म्हणू शकतो आपण, तोही आहे. त्याच्यामुळे कंप्लीट एक मसालाही मिळणार आहे.
नक्कीच.
त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामुळे मला वाटतं की ही फिल्म जाऊन थिएटरमध्ये बघावी आणि फुल फॅमिलीसोबत जाऊन ही फिल्म एन्जॉय करू शकता.
नक्कीच. बरं, अर्थातच तुझे अनेक सहकारी यामध्ये संतोष जुवेकर असेल, स्वप्नील राजशेखर सर असतील किंवा इतर अभ्यंकर सर असतील.
हं, हं, हं.
यांच्यासोबतचं जे काही बॉन्डिंग होतं तुझं, ते कसं राहिलेलं होतं? सेटवरती नक्की वातावरण कसं होतं? किंवा तुझे त्यांच्यासोबत सीन्स कुठले होते का? त्या सीन्सबद्दल पण तू काय सांगशील?
सेटवरचं वातावरण म्हणजे आम्ही सगळेच खूप धमाल करत शूट करत होतो. कारण कुठेच असं नव्हतं, की मी सीनियर आहे किंवा कोणीतरी पहिल्यांदाच करतंय किंवा हां, ही करतीये पण असं काहीही वातावरण नव्हतं. आम्ही सगळे होतो, आम्ही इक्वल होतो. आम्ही एका प्रोजेक्टचा भाग होतो. त्याच्यामुळे लाइक फॅमिलीसारखं ते एक वातावरण होतं. प्रत्येक सीनला आम्ही बसायचो, बोलायचो आणि रीडिंग असेल, रिहर्सल असेल, त्याच्यात कुठेच असं नव्हतं, की मी जाऊन बोलू कशी किंवा समोरच्याचा काय रिस्पॉन्स असणार आहे. आणि आम्ही एकत्रच सगळे जेवायला बसायचो. त्याच्यामुळे एक आपण म्हणतो ना, की एक मालिकेचं वेगळं असतं, की आपण 1-1, 2-2 वर्ष काम करतो, त्याच्यामुळे तो बॉन्ड आपसुकच तयार होतो.
खरंय.
आणि फिल्मचं असतं, की एक 15, 20, 25 दिवसांचं शेड्यूल असतं. पण इथे आम्ही सगळेच एका फॅमिलीसारखे होतो आणि या लोकांकडून मला खूप काही शिकायला मिळालं. खूप सीनियर लोकं होते. त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांचं काम सगळंच भारी आहे. त्याच्यामुळे मला त्यांच्याकडून जेवढं फ्रीमध्ये सगळं घेता आलंय, तेवढं सगळं मी घेतलंय.
नक्कीच. म्हणजे चित्रपटातला असा एखादा तुझा सीन जो कमालीचा म्हणजे तुला स्पर्शून गेलेला होता, तो कोणता?
स्पर्शूनच नाही म्हणता येणार.
बट येस, इम्पॅक्ट राहतो ना त्याचा आपल्या मनावरती.
हां, एक सीन होता, की जिथे मी प्रॅक्टिस करतीये गायनाची आणि बरेच आलाप आणि सूर होते. आणि मी इतकी कॉन्शियस झाले होते, कारण मी बाथरूम सिंगर आहे.
<chuckles>
मी स्वतःला इमॅजिनच करू शकत नाही. त्याच्यामुळे मी आदल्या रात्री स्क्रिप्ट घेऊन गेले होते हॉटेल रूमवर आणि मी इतकी कॉन्शियस होते, की हे कसं करणार आहे? आता हे प्रॅक्टिस करतात तेव्हा ते जे आलाप घेतात किंवा काय करतात तेव्हा कसं असतं, काय असतं? आणि इथे होतं, की सरांनी सांगितलं होतं, की म्युझिक लावतो मी, पण तूही गा. तू स्वतःहून लिप मूव्हमेंट्सपेक्षा आवाज येऊ देत, तू कर.
लिप मूव्हमेंट्स खूप गरजे. <clears throat>
कारण लिप मूव्हमेंट केल्यावरही बऱ्याचदा ते खोटं वाटतं.
बरोबर.
त्याच्यामुळे तू बिनधास्त गा. आणि पहिल्या टेकला मी जो आलाप लावला आणि मीच फुटले. मी हसायला लागले. मी फुल कॉन्शियस. मी इतकी बेकार गातीये. सर म्हणाले, "डोंट वरी, तू कर." त्याच्यामुळे तो एक होता जो शेवटपर्यंत माझ्या लक्षात होता, की मी ॲट लीस्ट मला क्लिअरिटी मिळाली, की मी काय गाऊ शकते.
येस.
आणि यापुढे तरी नक्कीच मी नाही करणार डेअरिंग.
<chuckles> पण येस, खरंच खूप छान झालेला आहे. सध्या तरी ट्रेलर आम्ही पाहतोय आणि आता चित्रपटाची आम्हाला उत्सुकता लागली. तर जाता-जाता अगदीच तुला प्रेक्षकांना काही सांगायचं असेल, तर तू काय सांगशील?
येस. प्रेक्षकांना हेच सांगायचंय, की ही आमची जी फिल्म आहे Ashtapadi, ही 30 मे रोजी सिनेमागृहात येतीये. तर तुम्ही संपूर्ण कुटुंबासोबत जाऊन ती फिल्म बघू शकता. खूप छान फिल्म आहे. एक चांगला सोशल मेसेज सुद्धा आम्ही या फिल्ममधून दिलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला ही फिल्म आवडेल.
तर प्लीज आमची ही फिल्म नक्की बघा.
नक्कीच. मयुरी, खूप छान वाटलं तुझ्याशी संवाद साधून आणि मी तुला या चित्रपटाच्या निमित्ताने म्हणजे Ashtapadi या चित्रपटाच्या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करतो. अगदीच ह्यापूर्वी जे तुझे चित्रपट हिट झालेले होते, तसेच या चित्रपटाला सुद्धा उदंड यश मिळो यासाठी प्रार्थना आणि thank you so much अल्ट्राच्या स्टुडिओमध्ये तू आलीस यासाठी.
Thank you so much.
Thank you so much.